श्री गणेशाय नमः. गणेश स्थापना, मुहूर्त आणि अकस्मात येणाऱ्या अडचणींबद्दल खूप जणांना अनेक मनात शंका असतात. त्याबद्दलचे अनेक प्रश्न आणि त्यांची उत्तरे सर्वांना माहितीसाठी देत आहे. प्रश्न क्रमांक एक, गणेश स्थापना मुहूर्त कोणता? उत्तर, गणेश स्थापना हे तिथीप्रधान व्रत असल्यामुळे भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिवसभरात कधीही, पण शक्यतो सूर्योदयापासून मध्यान्हीपर्यंत कधीही स्थापना करता येते. उशीर होणार असेल तर दुपारपर्यंत संकल्प करून दुपारी स्थापना झाली तरी चालेल. त्यासाठी विशिष्ट नक्षत्र, योग, स्थिर राशींचा कालावधी, चौघडिया मुहूर्त, अमृत लाभ इत्यादी पाहण्याची गरज नाही. प्रश्न क्रमांक दोन, घरातील महिला गर्भवती असल्यामुळे मूर्ती विसर्जित करावी की नाही? उत्तर, याला काहीही शास्त्रीय आधार नाही. आपल्या घरात नवीन बाळाचे आगमन होणार असते. अशा वेळेस सर्वांची मने हळवी झालेली असतात व त्यावेळी गणेशाचे बालरूप कसे विसर्जित करावे असा भोळा समज त्यामागे आहे. प्रश्न क्रमांक तीन, सोयर व सुतक आल्यास गणपती नंतर बसवला तर चालेल का? उत्तर, पार्थिव गणपती पूजन हे व्रत आहे, कुलाचार नाही. त्याचा एखाद्या वर्षी लोप झाला तरी चालतो, पुढील वर्षी बसवता येतो. पार्थिव गणेश स्थापना करण्याचा भाद्रपद शुद्ध चतुर्थी हा एकच दिवस असल्याने त्या दिवशी जमले नाही किंवा चतुर्थीपूर्वी सुतक संपत नसेल तर त्या वर्षी गणपती बसवू नये. येथे स्थापना दिवस महत्त्वाचा असल्यामुळे पुढे कोणत्याही दिवशी स्थापना करता येणार नाही. प्रश्न क्रमांक चार, आता सुतकात शक्य नसल्यामुळे अश्विन नवरात्रात गणपती बसवला तर चालेल का? उत्तर, अश्विन मासातील नवरात्रात विनायक चतुर्थीस राहिलेले गणपती पूजन करू नये. त्याला काहीही अडच अडचण त्याला काहीही शास्त्राधार नाही. अनेक जण गौरी पण अडचण आल्यास नवरात्रात बसवतात, ते पण शास्त्र मान्य नाही. प्रश्न क्रमांक पाच, बरेच जणांना वयोमान, प्रकृती, अस्वास्थ्य यामुळे दहा दिवस गणेश पूजन शक्य होत नाही, तर पाच दिवसात विसर्जन केले तर चालेल का? उत्तर, घरात कुणीही करणारे नसेल तर अडचणीच्या काळात दीड दिवस, तीन, पाच, सात दिवसात विसर्जन करू शकतात. गणेश स्थापना झाल्यावर सुतक आले तर लगेच दुसऱ्या व्यक्तीकडून गणेश विसर्जन करून घ्यावे. सुतक आल्यावर घरात पार्थिव गणपती ठेवू नये. प्रश्न क्रमांक सहा, मागील वर्षी आम्ही बसवलेली गणेश मूर्ती भंगली होती, मग आम्ही नवीन आणून बसवली, ते योग्य आहे का? उत्तर, गणेश स्थापनेनंतर मूर्ती भंगली तर लगेच विसर्जन करावे. दुसरी मूर्ती आणून परत प्राणप्रतिष्ठा करू नये. जर प्राणप्रतिष्ठा होण्यापूर्वी मूर्ती भंगली तर मात्र नवीन आणून बसवू शकता. प्रश्न क्रमांक सात, आमचे वडील स्वर्गवासी झाले पण सव्वा महिना झाला नाही तर गणपती बसवावा का? उत्तर, चौदा दिवस झाल्यावर उदकशांती झाल्यावर सर्व व्रते देवकार्य करता येते. त्यामुळे आरास न करता साध्या पद्धतीने व भक्तिभावाने गणेश स्थापना करावी. प्रश्न क्रमांक आठ, आम्ही दरवर्षी गावाकडे मोठ्या भावाकडे गौरी गणपतीचा सण साजरा करतो, पण यंदा जाणे शक्य नाही. आम्ही वेगळ्या गौरी गणपती बसवू शकतो का? उत्तर, हो. जे भाऊ वेगळे वास्तव्यास आहेत ज्यांची चूल वेगळी आहे त्या सर्वांना वेगळे व्रत करण्याचा अधिकार असतो. प्रतिवार्षिक व महालय श्राद्ध सुद्धा वेगळे करावे लागते. प्रश्न क्रमांक नऊ. पार्थिव गणेश मूर्तीचा आकार किती असावा? उत्तर, घरी मूर मातीची मूर्ती स्वतः तयार करून त्याचे प्रति प्राणप्रतिष्ठा व पूजन करावे व ती मूर्ती वाहत्या पाण्यात जलाशयात विसर्जित करावी असा विधी आहे. त्यामुळे त्याबद्दलचे विशिष्ट नियम नाहीत. प्रश्न क्रमांक दहा. यावर्षी सार्वजनिक गणपती स्थापना करता येत नाही, मग घरामध्ये स्वतःचा एक व सार्वजनिक एक असे गणपती बसवले तर चालतील का? उत्तर, गणेश स्थापना हे एक व्रत आहे. त्याला सार्वजनिक स्वरूप लोकमान्य टिळकांनी दिले. त्यावेळी स्वातंत्र्य लढ्याची पार्श्वभूमी होती. त्यामुळे घरात फक्त वैयक्तिक व्रताचा गणपती बसवावा. दोन गणेश स्थापना एकाच घरात करू नये. प्रश्न क्रमांक अकरा. ज्या घरात कुटुंबात चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडव्यानंतर पण गणेश चतुर्थीपूर्वी मृत्यू झाला असेल त्यांनी गौरी गणपती बसवू नयेत असा नियम आहे का? उत्तर, पार्थिव गणेश स्थापना हे एक व्रत आहे. आई वडील मेल्यावर मंगल कार्यासाठी जरी वर्षभर सूतक असले तरी कोणतेही व्रत उपासना करण्यास काहीच हरकत नाही. फक्त रोषणाई समारंभ नको. प्रश्न क्रमांक बारा. गौरी गणपती मृतकाच्या सुतकाच्या कालावधीत येत असल्यास सुतक संपल्यानंतर लगेच येणाऱ्या चतुर्थीला गौरी गणपतीची प्राणप्रतिष्ठा, पूजा अर्चा, नैवेद्य वगैरे दाखवून त्याच दिवशी विसर्जन करून टाकाव्यात का? उत्तर, पार्थिव गणेश स्थापना हे एक व्रत आहे. त्यामध्ये विशिष्ट दिवशीच म्हणजे गणेश चतुर्थीला स्थापना करावी लागते. पण उत्स्थापना दिवस कुळाचाराप्रमाणे वेगवेगळा असू शकतो. कुणाकडे एक दिवस, कुणाकडे पाच दिवस, तर बहुतेक ठिकाणी दहा दिवस गणपती असतात. त्यामुळे स्थापनेच्या दिवशी सुतक असल्यास त्या वर्षी व्रताचा लोप करावा, पण पुढील वर्षी हे चालू व्रत चालू ठेवावे. प्रश्न क्रमांक तेरा. गौरी गणपती बसल्यावर नंतर घरात मृत्यू घडल्यास मृत व्यक्तीच्या अंत्यसंस्काराच्या आधी गौरी गणपतीचे विसर्जन करून टाकावे का? उत्तर, हो. घरामध्ये व्यक्ती मृत झाले की लगेच कुटुंबातील कुणाकडूनही गणेश विसर्जन करून घ्यावे. गौरी पण कुणाकडून स्थापना करून घ्यावी. प्रश्न क्रमांक चौदा. विसर्जनाचा दिवस शनिवार आल्यास शनिवारी विसर्जन करू नये, दुसऱ्या दिवशी करावे असे काही जण म्हणतात, ते खरे आहे का? उत्तर, असा कोणताही नियम धर्मशास्त्रात नाही. गणेश व्रताचे विधान ठरलेले असते, त्यात बदल करू नये. प्रश्न क्रमांक पंधरा. गौरी गणपती बसल्यानंतर जर घरातील स्त्री बाळंतीण झाली तर काय करावे? उत्तर, गणेश स्थापनेनंतर घरात सोयर आले तर दुसऱ्या कुटुंबातील कुणाकडून पुढील पूजा आरती करून नंतर विसर्जन करावे. प्रश्न क्रमांक सोळा. मूर्ती विसर्जनासाठी नेताना घराबाहेर रस्त्यात भंग पावली तर काय करावे? उत्तर, स्थापना केलेली मूर्तीची उत्तरपूजा झाल्यावर भंगली तरी दोष नाही, विसर्जित करावी. प्रश्न क्रमांक सतरा. चार भाऊ वेगवेगळ्या गावी राहतात.
तर ते चारही भाऊ आपापल्या घरी स्वतंत्रपणे गौरी गणपती बसवू शकतात का? गौरी गणपती अथवा इतर कुळाचार हे आपल्या मूळ गावी मूळ घरातच साजरे केले पाहिजेत असा नियम आहे का? उत्तर, ज्यांचा अग्नी वेगळा झाला आहे, व्यवहार वेगळे झाले आहेत, देवघर वेगळे आहे, त्या प्रत्येकाला वेगळे व्रत करण्याचा अधिकार असतो. मूळ गावीत सर्व व्रते करावीत असा कोणताही नियम नाही. एकत्रित का करतात? तर त्यामुळे सर्व कुटुंबातील सदस्य त्या निमित्ताने एकत्र येऊन आनंदात साजरा करतात, एकमेकांना भेटतात, सुखदुःख वाटून घेतात, आनंदात समारंभ साजरा करतात. त्यामुळे वेगळा गणपती प्रत्येक घरी स्थापना करता येत येतो. प्रश्न क्रमांक अठरा, बरेच जण घरी बकेटमध्ये, हौदात गणेश विसर्जन करतात, काही जण फुलझाडाच्या कुंडीत ठेवतात. हे शास्त्रीयदृष्ट्या योग्य आहे का? उत्तर, गणेशाचे वाहत्या पाण्यात, सरोवरात, समुद्रात विसर्जन करावे असे शास्त्र सांगते. मूर्ती मात्र मातीचीच हवी. धन्यवाद. ही सर्व माहिती अशोक काका कुलकर्णी हे प्रसिद्ध ब्राह्मण आहेत पाचेगावकर, यांनी ही सर्व माहिती दिलेली आहे. कुणालाही याबद्दल काही शंका असल्यास नव्वद शहाण्णव चौतीस चोवीस एक्कावन्न या मोबाईलवर संपर्क करावा आणि आपल्या शंकांचं निरसन करावं. धन्यवाद. येत्या गणेश चतुर्थीला आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत. गणपती बाप्पा सर्वांना सुखी समाधानी ठेवो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद. आणि ही माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय गणेशाय नमः.